बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी या ठिकाणी सीमा कैलास कुलकर्णी, वय अंदाजे 40, या विवाहित महिलेचा मृतदेह शेजारीच असलेल्या शेततळ्यामध्ये आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. या महिलेला तीन अपत्य असून या दुर्दैवी घटनेचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान, येवला तालुका पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीनं बाहेर काढून शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी पाठवला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing, ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.